आवारामध्ये साधारणतः शांतता समितीची मीटिंग खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सत्तावीस ऑगस्टला गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. त्या निमित्तानं आपलं संपूर्ण पिंपळगावच्या आणि परिसरातील ग्रामस्थांना काय आव्हान असेल?
नमस्कार, मी Pradeep Deshmukh, senior police inspector, Pimpalgaon Baswant police station, Nashik ग्रामीण. आपल्या गणेश सार्वजनिक गणेशोत्सव आता साजरा होणार आहे. त्याकरिता माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, त्याचप्रमाणे S D P O Nashik ग्रामीण वरिष्ठांच्या सर्व सूचनांप्रमाणे आज रोजी शांतता कमिटी, गणपती उत्सव मंडळाचे अध्यक्ष, पोलीस पाटील आणि इतर ग्राम ग्रामस्थ आणि प्रतिष्ठित नागरिक यांची आज मीटिंग घेण्यात आली. मीटिंगमध्ये सर्व सूचना आणि आवाहन करण्यात आले की मंडळाची स्थापना करताना ही सुरक्षित पाहिजे. सध्याच्या पावसाळी वातावरणामुळे कुठल्या प्रकारची त्याला कुठली इजा पोहोचणार नाही, त्याचप्रमाणे जनावरांपासून काही इजा पोहोचणार नाही, विद्युत तारेमुळे काही शॉर्ट सर्किट होणार नाही आणि कोणत्या प्रकारचे एक मूर्तीची विटंबना होणार नाही, याकरता सर्वांनी काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे देखावे, पोस्टर्स, बॅनर्स हे लावताना कोणत्याही प्रकारची कोणत्याही समाजाची किंवा कुठल्या व्यक्तीची ही या ठिकाणी त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असा कुठल्याही पोस्टर, बॅनर्स हे करू नये. समाजाला एक चांगल्या प्रकारचा संदेश देण्याचं काम करावं. त्याचप्रमाणे योग्य परवानगी घेऊन, योग्य कायदेशीर परवानगी घेऊन योग्य जागेवर ते बॅनर्स लावावेत. त्याचप्रमाणे ज्या शासनाने आणि सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या सूचना आहेत त्याप्रमाणे दोन्ही क्षेपाची मर्यादा ही पन्नास या याची जी दिलेली आहे त्यांनी त्या सूचनाप्रमाणे ते पालन करावे. त्याचप्रमाणे वाहतुकीला अडथळा होईल मंडपापासून या असे कोणत्या प्रकारचं त्या ठिकाणी मंडप लावू नये. त्याचप्रमाणे कोणत्या प्रकारचे व्यसनाधीन जे लोक आहेत त्यांना या मिरवणुकीमध्ये आणि त्याचप्रमाणे कुठल्याही प्रकारच्या मंडळांनी याची काळजी घेऊन असे कोणत्या लोक त्याचे गडबड करून त्या गणपती मंडळाला ते डिस्टर्ब करतील असं कोणी करू नये. त्याचप्रमाणे पोस्टरवर जे मजकूर आहेत ते मजकूर, त्याचप्रमाणे रॅलीमध्ये असणारे मजकूर आणि रॅली चालू असताना रॅली चालू असताना सर्वांनी त्याची काळजी घेतली पाहिजे की उंचीचे, अधिक उंचीचे जे बॅनर्स आहेत किंवा पोस्टर आहेत किंवा मूर्ती आहेत तर या याची काळजी घेतली पाहिजे.
त्याचप्रमाणे जे लेझर लाईट, आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे लेझर लाईटमुळे बरेच समस्यांना तोंड द्यावं लागतं, तर लेझर लाईटचा वापर करू नये हे असे आवाहन करण्यात आले. आणि वाद्य वाजवताना आपण ते वाद्य कुठल्याही प्रकारची कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. ज्या आणि अजून आम्ही सर्वांना माता भगिनींना आव्हान केले की आपण अशा मिरवणुकीमध्ये सामील होताना आपले दागदागिने सर्वांनी सांभाळावेत. त्याचप्रमाणे सीसीटीव्ही कॅमेरे पण आम्ही वाढवण्यात आलेले आहेत, तर सर्वांनी चांगल्या प्रकारे सहकार्य करावे असा हेळीमिळीच्या वातावरणात आज मीटिंग झालेली आहे. आणि कायद्याचे उल्लंघन करून जो कोणी कायदा मोडून या उपद्रव करेल याला कडक शासन करण्यात येईल, त्यांच्यावर कडक कारवाई करेल, प्रचलित कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे असा संदेश आम्ही त्यांना दिला आहे. सर्वांनी सहकार्य करावे असे मी त्यांना आवाहन केलेले आहे. तसेच नगरपालिका नगर परिषदच्या हद्दीमध्ये, ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये ज्या एम एस सी बीच्या ज्या तारा किंवा ज्या वाहिन्या जातात त्यांना सुद्धा आम्ही त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे की आपण मिरवणुकीच्या दरम्यान किंवा गणपती उत्सवाच्या दरम्यान कुठल्या प्रकारचा कुठं धोका होणार नाही यासाठी आपण काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे नगर परिषदेच्या त्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांच्याशी प्रत्यक्ष बोललेलो आहोत, त्यांना मीटिंगमध्ये त्यांचे अधिकारी हजर होते की विसर्जनाच्या वेळेस कुठल्या प्रकारचा धोका होऊ नये याप्रमाणे मागच्या वर्षी त्यांनी चांगल्या प्रकारे जे पारंपरिक गणपती विसर्जनाच्या कृत्रिम तलाव केलेले होते, त्याचप्रमाणे काही गणपती विसर्जनासाठी सर्व टीम तयार केलेल्या होत्या आणि नगर परिषदेने सर्व कर्मचारी अधिकारी त्या ठिकाणी हजर होते. याप्रमाणे सर्वांनी हजर राहून सुरक्षित शांततेने कुठल्याही प्रकारचा अपघात किंवा दुर्घटना होऊ नये याची काळजी घेण्याची जबाबदारी आम्ही त्यांना दिलेली आहे. आणि सर्वांनी ह्या प्रत्येक विभागाने यामध्ये सहकार्य करावं आणि आमचं पोलीस प्रशासनातर्फे आम्ही आमचं काम करणारच आहोत, तर सर्वांनी सहकार्य करावं आणि या अशी या मीटिंगमध्ये ठरवण्यात आलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.